मनपा आरोग्य विभागामार्फत संभाव्य डेंग्यू आणि इतर कीटकजन्य रोगांच्या प्रतिबंधासाठी डासोत्पत्ती स्थाने तपासणी मोहीम राबवण्यात येत असून या अंतर्गत आरोग्य चमू चंद्रपूर शहरातल्या प्रत्येक घरांची तपासणी करणार असल्याने घरी येणाऱ्या ब्रीडिंग चेकर्सना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. पावसाळा सुरू होताच डेंग्यू आणि इतर कीटकजन्य रोगांचा प्रसार होण्यास सुरुवात होते. पावसात मोकळे भूखंड, बंद घराची छते, चालू बांधकामाची ठिकाणे, घरी वापर नसलेली ठिकाणे, कूलर, टायर, भंगारातील वस्तू, डबे आणि इतर ठिकाणी पाणी साचून राहते आणि याच जागा डासांची उगमस्थाने बनतात. या उगमस्थानांचा शोध घेऊन ती नष्ट करणे आणि नागरिकांना सचेत करणे यासाठी आयुक्त विपिन पालिवाल यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर नयना उत्तरवार यांच्या प्रत्यक्ष नियंत्रणात 28 ब्रीडिंग चेकर्स तसेच स्वच्छता निरीक्षक यांच्याद्वारे डासोत्पत्ती स्थाने तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. चंद्रपूर शहर महानगरपालिकेद्वारे याबाबत नागरिकांना वारंवार माहिती देऊन जनजागृती करण्यात येत आहे. संभाव्य डेंग्यू आणि इतर कीटकजन्य रोगांच्या प्रतिबंधास पुढील काही दिवस महत्त्वाचे आहेत. आधी ज्या घरांमध्ये रुग्ण आढळले होते ते आणि संभाव्य दूषित घरे यावर विशेष लक्ष ठेवले जात असून नागरिकांनी आपल्या घरी साचलेले पाणी राहू नये याची काळजी घेण्याचे आवाहन मनपा प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.